TETच्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो आनंदाची बातमी मित्रांनो मी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी. मित्रांनो बघा, काल तुमचं महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी एक काल प्रसिद्ध पत्रक मित्रांनो जाहीर केलेले बघा. त्या पत्रकामध्ये म्हटले मित्रांनो, जी तुमची शिक्षक अभियोग्यता चाचणी बघा तिसरी TET जी तुमची 2025 मध्ये त्याचं आयोजन होणार आहे, याचं ऑफिशियली मित्रांनो बघा प्रसिद्धी पत्रक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी डिक्लेअर केले. त्याच्यामध्ये स्पष्टपणे म्हटले मित्रांनो की मे जून 2025 मध्ये तुमची तिसरी TET मित्रांनो घेण्यात येणार आहे. तर यासाठी बघा, जे विद्यार्थी तुम्ही TET pass झाल अशा सगळ्या विद्यार्थ्यांना तुम्हाला मित्रांनो ही TET देता येणार आहे. आणि दुसरी गोष्ट बघा, जर का तुमचं B.Ed झालेले असेल तर तुम्हाला सुद्धा मित्रांनो ही TET exam देता येणार आहे. यासाठी मित्रांनो बघा तुमच्या सगळ्यांसाठी मी एक आनंदाची बातमी घेऊन आले. जर मित्रांनो पहा तुम्ही इग्नाइट अकॅडमीची मित्रांनो आपण ही बघा गुरु 6.0 नावाची एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये आपण ही बॅच मित्रांनो लॉन्च केलेली. या बॅच वरती बघा TETच्या विद्यार्थ्यांना लक्षात ठेवा, TETच्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांनी इग्नाइट अकॅडमीचा जो आपला लाईव्ह प्लस रेकॉर्डचा कोर्स TETचा जॉईन केला असेल अशा सगळ्या विद्यार्थ्यांना सरसकट 500 रुपये ऑफ आपण मित्रांनो या कोर्सवरती करतोय. बघा TETच्या विद्यार्थ्यांना 500 रुपये ऑफ आपण या कोर्समध्ये करतोय. ही तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच फक्त आणि फक्त आपण TET 2025 साठी मित्रांनो सुरू केली. बघा हा कुपन तो बघा, आता या ऑफरचा फायदा कसा घ्यायचा, कुपन कोड कसा अप्लाय करायचा, कशा प्रकारे तुम्हाला ऑफरचा फायदा येईल, संपूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घ्या. बघा लक्षात घ्या, आपण ही गुरु 6.0 बघा मित्रांनो ही बॅच तुमची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. बॅच मध्ये तुम्हाला mentoring session, strategy session, total गोष्टी, टेस्ट सिरीज, टॉपिक वाईज फुले टोटल गायडन्स तुम्हाला या बॅच मध्ये मित्रांनो आपण तुमच्या सगळ्यांसाठी या TET exam साठी करून घेत आहोत. आता याच्यामध्ये बघा महत्वाची गोष्ट बघा, हा जर तुम्हाला ह्या बॅचला कुपनचा 500 रुपयाचा फायदा घ्यायचा असेल तर कसा घ्यायला पाहिजे. इग्नाइट अकॅडमीचं ऍप तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये अगोदर डाउनलोड करावं लागेल. तुम्हाला इथं कॅटेगरीमध्ये TET TET select करावं लागेल. नंतर बघा तुम्हाला इथे कोर्सेस मध्ये गेलं की तुम्हाला हा TET 2025 अशा प्रकारचा गुरु 6.0 वाला कोर्स तुम्हाला दिसेल. ओके, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. त्याच्यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारची विंडो तुमच्यासमोर मित्रांनो ओपन होईल. ओके, आणि बघा इथे ओल्ड स्टुडंट नावाचा बघा 500 ऑफ ओल्ड स्टुडंट नावाचा कुपन कोड तुम्हाला पेमेंट करताना मित्रांनो अप्लाय करायचंय. हा कुपन कोड जर पेमेंट करताना मित्रांनो तुम्ही अप्लाय केला तर तुम्हाला 500 रुपयाची सूट मित्रांनो त्या ठिकाणी भेटते. म्हणजे जी आपली 2499 रुपये फी त्याच्यामुळे तुम्हाला मित्रांनो 500 रुपये ऑफ भेटणार आहे. अशा प्रकारे तुम्हाला ह्या कुपनचा मित्रांनो काय घ्यायचंय, फायदा घ्यायचाय. आणि या बॅचची व्हॅलिडिटी सुद्धा तुमची मित्रांनो 2 वर्षाची आपल्या सगळ्यांना देण्यात आलेली, लक्षात घ्या. आता पुढे बघा तुम्हाला डिलिव्हरी ऍड्रेस तुम्हाला या ठिकाणी फिल करणं आवश्यक आहे. तुमचं नाव असेल, मोबाईल नंबर, तुमचा ऍड्रेस वगैरे काय बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला फिल करणं आवश्यक आहे. ओके, आता इथे बघा अप्लाय कुपन म्हणून मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी हा कुपन कोड टाकायचा. अप्लाय कुपन टाकलं आणि तुम्ही ओल्ड स्टुडंट नावाचा कुपन कोड त्या ठिकाणी टाकला की 500 रुपये तुम्हाला त्या ठिकाणी अप्लाय होतात. ओके, आणि नंतर बघा पे ऑनलाईन वरती मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघा असा ओल्ड स्टुडंट नावाचा कुपन कोड टाकल्यानंतर अप्लाय कुपन करायचं आणि पे ऑनलाईन वरती तुम्हाला काय करायचंय, क्लिक करायचं मित्रांनो. आणि पे ऑनलाईन वरती तुम्ही क्लिक केल्यानंतर पुढे तुम्हाला बघा मित्रांनो त्या ठिकाणी आता पेमेंटची रिक्वेस्ट, तुमच्याकडे जे साधन असेल फोन पे, गुगल पे वगैरे, त्याच्यावर पेमेंट रिक्वेस्ट तुमच्या मोबाईलवर जाईल आणि मग तुम्ही पेमेंट केल्यानंतर तुम्हाला तेवढा पैसा त्याच्यामध्ये मित्रांनो तुमचे 500 रुपये तुम्ही वाचवू शकतात. ओके, आता मित्रांनो मी सगळ्या विद्यार्थ्यांना सांगेल की तुम्ही इग्नाइट अकॅडमीच का निवडली पाहिजे, कारण मागच्या टेट मध्ये मित्रांनो आपली 1200 प्लस विद्यार्थ्यांची मित्रांनो निवड झाली होती. त्याच्यामध्ये बघा तुम्ही भरपूर सारे, मी तुम्हाला आपले रिझल्ट पण दाखवू शकतो, दाखवतोच. याच्यामध्ये बघा हे खूप सारे मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्या इग्नाइट अकॅडमीचे एवढे सारे विद्यार्थी मागच्या एक्झाम मध्ये शिक्षक भरतीमध्ये मित्रांनो तुमचे सिलेक्ट झालेले आहेत, लक्षात ठेवा. आणि यामध्ये तुमचा या वर्षी सुद्धा तुमचा मित्रांनो या ठिकाणी फोटो लागला पाहिजे. ओके, आणि ही जी गुरु 6.0 बॅच मित्रांनो ही लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आहे. 25 मार्च पासून मित्रांनो आपण ही बॅच सुरू करतोय. याच्यामध्ये तुम्हाला ही जी इग्नाइटची टेस्ट सिरीज आहे बघा, ही जी टेस्ट आहे ही पूर्णपणे तुम्हाला मोफत आहे. 100 तुमच्या फुल लेंथ टेस्ट आणि 400 टॉपिक वाईज अशा टोटल 500 टेस्ट, 24,000 प्रश्नांचा सराव तुमचा आपण या टेस्टच्या माध्यमातून मित्रांनो करून घेतोय. ज्यांना कोणाला स्वतंत्र टेस्ट सिरीज पाहिजे तर 299 रुपयात तुम्हाला ह्या सगळ्या टेस्ट मित्र तुमच्या मोबाईलमध्ये भेटून जातील. ओके, आता दुसरी गोष्ट बघा, आपण एक मोफत टेस्ट सिरीजचा उपक्रम सुद्धा मित्रांनो बघा दर शुक्रवारी या ठिकाणी आपण आयोजित करतोय. बघा दर शुक्रवारी तुम्हाला एक फुल लेंथ टेस्ट सुद्धा मोफत आपण प्रोव्हाइड करतो. ज्या कोणाला टेस्ट घ्यायला पॉसिबल नाही तुम्ही फुल लेंथ टेस्ट या सुद्धा फ्रीमध्ये आपल्या इग्नाइटच्या ऍपवर, सोशल मीडियावरती मित्रांनो सॉल्व्ह करू शकतात. ओके, येस, तर अजून याच्यामध्ये लक्षात घ्या इग्नाइटची दोन एक क्वालिटी आणि जबरदस्त पुस्तक आहे बघा. एक म्हणजे टेटचं इंग्लिशचं पुस्तक आहे मित्रांनो, हे पुस्तक तुम्ही घेऊ शकता आपल्या बाळासाहेब बोडके सरांचं. प्युअरली तुम्हाला टेट साठी फोकस असलेलं पुस्तक आहे. रिझनिंगचं सुद्धा बघा तुम्हाला पूर्णपणे IBPS pattern नुसार टेट साठी डिझाईन केलं हे बुद्धिमत्ता चाचणी विषयाचं पुस्तक आहे. हे प्युअरली टेटला फोकस करतो. ओके, यस, इंग्लिश लँग्वेजचं मी तुम्हाला आता बोललो, याच्यावरती बघा तुम्हाला 50% ऑफ बॅचच्या मुलांना मित्रांनो आहे, बुद्धिमत्तेच्या पुस्तकावर पण 50% ऑफ बॅचच्या मुलांना मित्रांनो सध्या सुरू या ऑफरचा तुम्ही सगळे विद्यार्थी फायदा घेऊ शकतात. ओके मित्रांनो बघा तुम्हाला या कुपन कोडचा 500 रुपये ऑफचा फायदा कसा घ्यायचा, काय घ्यायचा या संदर्भातली सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला दिलेली आहे मित्रांनो. ओल्ड स्टुडंट नावाचा कुपन कोड तुम्हाला पेमेंट करताना अप्लाय करायचं, तुम्हाला 500 रुपये मित्र त्या ठिकाणी ऑफ होणार आहे. जे विद्यार्थ्यांनी इग्नाइटची TET ची बॅच जॉईन केली असेल मात्र अशाच विद्यार्थ्यांना ही ऑफर आहे बघा. बाकी विद्यार्थ्यांना मात्र 2499 रुपये तुम्हाला बॅच मध्ये पेड करावे लागणार मित्रांनो. आता या पलीकडे जर काही तुमच्या काही शंका असतील तर खाली बघा डिस्क्रिप्शन मध्ये या व्हिडिओच्या खाली टाकून ठेवा, त्याच्यावर तुम्हाला स्वतंत्रपणे व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आम्ही आन्सर देऊ. काही छोटी मोठी हेल्प लागली खाली तुम्हाला बघा डिस्क्रिप्शन मध्ये आपल्या अकॅडमीचा नंबर दिलाय 888899116 या क्रमांकावरती कॉल करून तुम्ही माहिती देखील घेऊ शकतात. Thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.